बघा, एक काम पंधरा मुले वीस दिवसात पूर्ण करतात. जर पाच मुले दोन पुरुषा एवढं काम करीत असल्यास तेच काम वीस पुरुष किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. शेवटी प्रश्न विचारला की तेच काम वीस पुरुष किती दिवसात पूर्ण करतील. म्हणून पहिल्या ओळीमध्ये ही जी माहिती किंवा पहिल्या ओळीमध्ये ही जी मुलांची कार्यक्षमता दर्शवली, जसं की एक काम पंधरा मुलं वीस दिवसात पूर्ण करतात, या मुलांच्या कार्यक्षमतेला पुरुषांच्या कार्यक्षमतेमध्ये कन्वर्ट करा, रूपांतरित करा. ते करायचं कसं, त्यासाठी हे दुसरं वाक्य आम्हाला मदतगार साबित ठरणार आहे. पाच मुले दोन पुरुषा एवढं काम करतात. इथं मुले आणि इथं पुरुष. पाच मुले दोन पुरुषा एवढं काम करतात. ही मुलांची कार्यक्षमता पुरुषांच्या कार्यक्षमतेमध्ये कन्वर्ट करायची. पाच मुलं जर दोन पुरुषा एवढं काम करतात लेकरांनो, तर पंधरा मुलं किती पुरुषा एवढं काम करतात हा प्रश्न. पंधरा मुलं किती पुरुषा एवढं काम करतात बाबा? त्रिराशिक पद्धतीनं सोडवण. पंधराचा गुणाकार दोन सोबत, छेदस्थानी पाच, प्रश्न समोर पाच त्रि पंधरा म्हणजे तीन गुणीला दोन समोर हा प्रश्न, सहा पुरुष हे उत्तर प्राप्त होते. हे पंधरा मुलं म्हणजे सहा पुरुष होत. लक्षात घ्या. आता पुरुषाच्या कार्यक्षमतेमध्ये हा प्रश्न कन्वर्ट झाला, याचा अर्थ मग असा होतो की हे पंधरा मुलं म्हणजे सहा पुरुष आहेत. याचा अर्थ असा होतो, याचा याचा आता वाचन असं की सहा पुरुष काम वीस दिवसात पूर्ण करतात. प्रश्न, वीस पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील? लक्षात घ्या, व्यस्त चलनावर आधारित प्रश्न सोडवत असताना एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू हे एक सूत्र आहे. लक्षात घ्या, हे सहा कसे आले तुमच्या लक्षात आलं ना? पाच मुलं जर दोन पुरुषा एवढं काम करतात तर प्रश्नामध्ये पहिल्या ओळीत दर्शवलेले पंधरा मुलं म्हणजे किती पुरुष? पाच मुलं जर दोन पुरुष तर पंधरा मुलं किती पुरुष? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार केला वाघसरनं पंधराचा दोन सोबत, छेदस्थानी पाच, प्रश्न समोर पाच तरी पंधरा, तीन दोन्ही सहा पुरुष हे या प्रश्नाचं उत्तर. याचा अर्थ असा होतो, प्रश्न बदलला की सहा एक काम सहा पुरुष वीस दिवसात करतात. माहिती पहिल्या राशीची मांडली वाघसरनं. प्रश्न वीस पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील? संपूर्ण पुरुषांच्या कार्यक्षमतेमध्ये हा प्रश्न कन्वर्ट केला. प्रश्न व्यस्त चलनावर आधारित व्यस्त चलनावर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी प्रस्तुत इथं मांडलेल्या या सूत्राचा अवलंब करतात. सहा गुणिला वीस बराबर वीस गुणिला हा प्रश्न सहा गुणिला वीस कडे येताना हे वीस भागीला समोर हा प्रश्न सहा दिवस. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करायचा असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल आणि आत्मविश्वास दुणावून तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. ग्रुपमधले हे प्रश्न मला असं वाटते म्हणाले की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या हिताच्या भावनेपोटी हे सर्व प्रश्न मी प्रसारित करत असतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.